नमस्कार मित्र हो, Shivnetra Bahirji यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा विषय आपला असा आहे की एस टीची दरवाढ ही रुपया रुपयाने दहा दहा वीस वीस रुपयाने पण आता अकरा रुपयावर आलेली आहे. की अकरा रुपयावरनं काय अकरा रुपयाचं काय करता, पंधरा रुपये करा, म्हणजे सर्वसामान्य जनतेला पायाखाली चिरडण्याचं काम हे अक्षरशः आता चालू आहे. तुम्ही पाहताय की खरंच प्रत्येक मार्गा म्हणजे प्रत्येक मार्गाने प्रत्येक मार्गाने वेगवेगळ्या क्षेत्रातून सर्वसामान्यांची ही चिरडणूक किंवा फसवणूक ही केली जाते. आज काही लोक गुंडशाहीने, दंडीलशाहीने, हुकुमशाहीने, तर काही आपल्या पैशाच्या जोरावरती अनेक वेगवेगळ्या वेगवेगळ्या मार्गाने सर्वसामान्य जनतेला पायाखाली चिरडलं जातं आहे, त्याची फसवणूक केली जाते, त्याच्यावरती दबावतंत्र वापरला जातो. काही लोक अधिकाऱ्यांना हाताशी धरून, तर काही लोक म्हणजे मोठमोठ्या लोकांशी हाताशी धरून असे किंवा मोठमोठ्या लोकांचं नाव हाताशी धरून अशा वेगवेगळ्या मार्गाने सर्वसामान्य जनतेची फसवणूक केली जाते. आज ह्या एस टीने प्रवास करणारा कोण आहे तर सर्वसामान्य नागरिक आहे. आज ह्या सर्वसामान्य नागरिकाला जर वारंवार जर तुम्ही पुढे येऊच देणार नसाल, जर त्याची वारंवार त्याच्या जर नांग्या छाटल्या जात असाल तुमच्याकडून, तर येणाऱ्या काळामध्ये ह्या सर्वसामान्यांना जीवन जगायचं का नाही? आज तुम्ही जर मोठे होणारे जर अनेक वेगवेगळ्या नको नको त्या वाम मार्गाने जर तुम्ही मोठे होणार असाल तर सर्वसामान्य जनतेने कष्ट करून, इमानदारीने राहून, निष्ठेने राहून, त्या क्षेत्राशी निष्ठेने राहून त्यांनी काय मिळवलं? आज फक्त अन्याय आणि अत्याचार मिळवला, फक्त तोही सहन करायचा, तोंड दाबून बुक्क्यांचा मार फक्त सहन करायचा. आज अशी अवस्था आहे. किती दिवस हे सहन करायचा? स्वातंत्र्य मिळून अठ्ठ्याहत्तर वर्षाच्या पुढे गेलं तरीसुद्धा जर ही चित म्हणजे हे जे चित्र बदलणार नसेल तर येणाऱ्या काळामध्ये काय फायदा याचा आणि काय होईल याचं? तुम्ही जर पाहताय आता आज देशाला स्वातंत्र्य मिळवल्याच्या नंतर जर हा काळ जर देश घडवण्यामध्ये बिजी होता, म्हणजे व्यस्त होता, आणि आज देश घडवून आज लोक आपल्या वाटाघाटीसाठी मोठं होण्यासाठी अनेक लोक म्हणजे मार्गांचा अवलंब करतायत, पायाखाली चिरडतायत आणि स्वतः मोठं होत आहेत आणि लोकांचा बळी जातो याच्यामध्ये. सर्वसामान्य नागरिक आज सुद्धा झोपड्यामध्ये तर झोपड्यामध्ये कागदामध्ये गवताच्या गंजी म्हणजे गवताचे झोपडे करून आज सुद्धा तसा ना तसाच राहतोय. कष्ट करणारा कष्टच करतोय आणि वाम मारणारा नाही, मोठा होणारा माणूस हा मोठा होऊन सर्वसामान्यांवरती हुकुमशाही दंडीलशाही गाजवत आहे. आणि तोच येणार हा मिळवलेला पैसा अनेक क्षेत्रांमध्ये नको नको त्या ठिकाणी उधळला जातोय. दारव्हा दुकानच्या ना दुकानांच्या बारांच्या बाहेर मोठ्या गाड्यांच्या लाईनाच्या लाईना लागतायत आणि तो पैसा हा सर्वसामान्यांचा पैसा लुटून आज जर तुम्ही या नाचणाऱ्यांवरती जर ग दारवांच्या दुकानांवरती जर म्हणजे वाया घालवणार असाल तर काय त्याचा फायदा आहे?
आज सर्वसामान्याने घाम गाळायचा, रात्र त्याला झोप लागत नाही, मुलाचं शिक्षण होत नाही ना, घरादारामध्ये आजारपणाला एखादा जर शे दोनशे रुपये लागले ते सुद्धा लोकांपासून उधारी घेऊन जीवन जगावं लागतंय. आज शे म्हणजे त्यांच्या जनावरांवरती किंवा शेतीवरती जर एखादी आजार आला तर त्या शेतकऱ्यांनी हात पसरायचे कोणापुढे? जर मोठ्या लोकांपुढे जर हात पसरायला गेलं तर ते म्हणतंय की घरात नाही म्हणून सांग म्हणतंय. जर अशी अवस्था असेल तर या सर्वसामान्य नागरिकांना जायचं तरी कुठं? आज जर हा एवढा गंभीर प्रश्न या देशामध्ये आज असेल तर हे प्रश्न सुटणार केव्हा? आज जर हे म्हणजे सुशिक्षित वर्ग जर ह्या सर्वोच्च स्थानी जर नसेल तर येणाऱ्या काळामध्ये हे चित्र खूप गंभीर आणि घातक होणार आहे, घातक. आणि आज तुम्हाला वारंवार माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगतो की गेलेल्या पिढीने म्हणजे जी गेली पिढी, जी स्वातंत्र्याच्या अगोदरच्या काळामध्ये आणि स्वातंत्र्याच्या नंतरच्या सुद्धा तीस वर्षापर्यंत ज्या पिढीने इथे संघर्ष केला, क म्हणजे स जोडलं, हे देशामध्ये जोडलं आणि करून ठेवलं, त्यांची फळं आज आपण चाखतोय. परंतु आपल्या कर्माची फळं आज ही येणाऱ्या काळामध्ये त्या पिढीला भोगावी लागतील, हे लक्षात घ्या. म्हणून येत आपली ही जी कर्म आहेत ना ती योग्य पद्धतीने करा. शंभरो हजारो वर्षापूर्वीचा विचार करून प्रत्येक पावलं पाऊल विचार करून टाकत ना, कारण आज आपल्या ह्या प्रत्येक आपल्या ज्या चोचलेत ना, हे आपल्या आवडीनिवडी, या आवडीनिवडीमुळे आज आपल्या शरीराचे सुद्धा मातेरं होऊन बसले, मातेरं. आज जीवन हे धकाधकीचं झालं. अरे आज मिनटापूर्वी जर आपल्यासोबत आपला माणूस असेल तर मिनटानंतर तो माणूस आपल्यातून निघून गेलेला असेल. एवढी घातक परिस्थिती झाली. माणूस कुठल्याच क्षेत्रातून सुरक्षित नाही आहे, सुरक्षित नाही आहे. कुठल्या क्षेत्रातून सांगा सुरक्षित आहे ना? तो आरोग्याच्या क्षेत्रातून सुरक्षित आहे ना, गाडीच्या क्षेत्रातून सुरक्षित आहे ना, कष्टाच्या सुर क्षेत्रातून सुरक्षित, <coughs> ए टू झेड क्षेत्रातून तो सुरक्षित नाही. आज तुम्ही पाहताय रस्त्याने माणूस जर चालत असला तर त्याला कोणी चिरडेल, मारेल, कोणी काही करू शकतं. ही आज परिस्थिती गंभीर बनू लागली, गंभीर. तर ती कशामुळे बनू लागली, काय याच्या पाठीमागचं लॉजिक शोधा. आज आपल्या नटण्या थटण्याने असंख्य गोष्टी चोचले आपण, आज असंख्य गोष्टी आहेत की जे आपले चोचले ते आपण जर कमी केले नाही तर येणाऱ्या काळामध्ये या आरोग्याची समस्या आपल्याला अशी किड्या मुंग्यासारखी लोळायला लावेल, लोळायला. लक्षात घ्या, जर हे जर आपले चोचले कमी केले नाही तर येणाऱ्या काळामध्ये या आपल्या चोचल्यांमुळे आज आपल्याला रोजगार, व्यवसाय, उद्योग, व्यवसाय सगळं भेटलं, ते कोणामुळे भेटलं तर आपल्या चोचल्यांमुळे, आपलेच आयुष्याचे मातेरं करण्यासाठी हे सर्व भेटलेलं आहे. लक्षात घ्या. हे जर तुम्हाला जर स्पष्ट होत नसेल तर येणाऱ्या काळामध्ये आपण तुम्हाला प्रत्येक गोष्टीमुळे काय आपल्या शरीरावरती परिणाम झाला हे दाखवून देणार आहोत. आणि हे एस टीची bhadewad, आज एस टीची bhadewad केली आणि ह्या एस टीच्या भाडेवाढीमुळे भाडेवाढीतून ना एस टी सुरक्षित आहे, ना एस टीचा ड्रायव्हर ड्रायव्हरांच्या मागण्या सुरक्षित आहेत, ना एस टीच्या सीटा व्यवस्थित आहेत, ना एस टीचं छत व्यवस्थित आहे, ना एस टीच्या बाथरूमची सोय व्यवस्थित आहे, ना तुम्हाला सांगतो त्या प्रवाशांना योग्य वेळेमध्ये सोय भेटली जाते, ना योग्यमध्ये टायमिंग भेटला जातो, ना योग्य टॉयलेटची सोय नसते, ना महिलांना ना पुरुषांना. आज असंख्य अशा परिस्थिती आहेत ना त्या ड्रायव्हरांना झोपण्याची व्यवस्था आहे. मग नेमकं ही bhadewad नेमकी करताय कोणासाठी? मग हे इलेक्शन झाल्यानंतरच का करता? मग नेमका कोणाचा कोठा, शासनाचा कोठा भरण्यासाठी का इतर कोणाचा कोठा भरण्यासाठी तुम्ही ही bhadewad केलेली आहे? ही जर bhadewad जर नको त्या मार्गाने, नको त्या गोष्टींसाठी जर तुम्ही करणार असाल तर सर्वसामान्यांनी काय ह्या या भाडेवाढीमध्ये काय मरायचं का? आज त्यांनी जर आपल्या त्याच्या घरच्या अडीअडचणी सोडवायच्या, घरात घर गळतंय तर कुठं मुलाचं शा फाटलेलं शर्ट ना पॅन्टा ना आजारपण ना शिक्षण हे भागवायचं ना तुमचे पैसे, तुमच्यासाठी पैसे कष्ट करायचं का? तुमच्यासाठी पैसे दान द्यायचे का? आज जर या एस टीमध्ये ना त्या ड्राय म्हणजे कर्मचाऱ्यांच्या समस्या सोडवल्या जात ह्या शासनाकडून, ना प्रवाशांना योग्य सोय भेटली जाते. आज तुम्हाला मी म्हणजे व्हिडिओ दाखवलेला आहे, हे सुद्धा आहे, टाकीसुद्धा आहे. मग ते जर पाठीमागने येणारी गाडी जर ते स त्याला जर पाठीमागचं जर त्याला मार्गात जर सौ म्हणजे संरक्षण नसेल तर त्याचा काय फायदा आहे? डायरेक्ट एखादी गाडी डायरेक्ट आत घुसू शकते ना. जर ह्यांचं जर ह्या प्रशासनाचं सुद्धा जर लक्ष नसेल आणि या सोयी जर पूर्ण म्हणजे या संरक्षण जर दिलं जात नसेल तर काय फायदा आहे? आज म्हणजे प्रवासीसुद्धा म्हणजे धकाधकीचा प्रवास करत आहे आणि ड्रायव्हरसुद्धा धोक्याचा प्रवास करत आहे. मग जर ह्या अडीअडचणी जर सोडवल्या जात नसतील ना योग्य वेळेमध्ये जर प्रवाशांना बसेस भेटल्या जात असतील, अहो दोन दोन तीन तीन तास प्रवास उभे म्हणजे प्रवासी थांबून त्यांना गाडी भेटत असेल आणि जर ते सुद्धा भेटत नसेल, ते सुद्धा भेटत नाही आहे, जर ते सुद्धा भेटत नाही तर मग काय त्याचा फायदा आहे आपल्याला एस टीचा? मग एवढी bhadewad वाढवून न नेमकं ह्या एस टीच्या अडीअडचणी सोडवल्या जात ना प्रवाशांच्या अडीअडचणी सोडवल्या ना कर्मचाऱ्यांच्या. मग नेमकं हे समजा की हे पैसे कोणासाठी वाढवायला लागलेले आहेत? आज त्या शासनाने हजारो स्कीम अशा मोकाट आणि फुकाट दान केल्या आणि मग ते पैसे जर तुम्ही या अशा सर्वसामान्यांच्या जर घामातून जर काढणार असाल तर लाजा वाटल्या पाहिजे रे तुम्हाला की सर्वसामान्यांना तुम्ही पायाखाली चिरडून जर तुम्ही पैसा वसूल करणार असाल वसुली बाजार, तर हुकुमशाही नक्कीच आलेली आहे, ही कुठे गेलेली नाही, हुकुमशाहीच आहे, लक्षात घे. आज हे नेमकं साध्य काय करणार आहेत? आणि अनेक लोक हाताशी धरून म्हणजे टॉम अँड जेरीसारखा खेळ चालू आहे, हाताशी लोक काही लोक भुकणारी धरून जर हे हाताशी धरून लोकांवरती सोडले जात आहेत भुकण्यासाठी, मग हे हाताशी धरून जर सर्वसामान्यांना जर नेहमी जर तुम्ही खच्चीकरण करणार असाल तर काय मिळेल आपल्याला? आज तुम्हाला सांगतो हे थांबलं पाहिजे. प्रवाशांनी सुद्धा योग्य मार्ग पत्करून कोणत्या वाहनाने प्रवास केला पाहिजे, काय केलं पाहिजे हा आपला आपण विचार करा आणि तसा मार्ग निवडा. आणि काही लोकांना जर धंदा करायचा असेल तर त्यांनी सुद्धा आपला सर्व गोष्टी पाहून हा सर्व गोष्टी पाहून योग्य लक्षात घेऊन प्रवास करा.
कोणाचाही तोटा आणि कोणाचंही नुकसान होता कामा नये याचा विचार करा. कोणाच्या भावना दुखावल्या असतील तर माफ करा. एवढं इथंच बोलतो. जे शिवनेत्र बहिर्जी यूट्यूब चॅनलमध्ये जर आपण पहिल्यांदाच असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. एव जे एवढं बोलतो आणि इथंच थांबतो. जय जवान, जय किसान.